नाशिकरोडला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आवाहन. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं जनसन्मान यात्रा सुरू करण्यात आली असून जनसन्मान यात्रा ही देवळाली मतदारसंघात आल्यानंतर त्यानिमित्त आमदार सरोज अहिरे यांनी विहितगाव येथील साई ग्रँड लॉन्समध्ये या जनसन्मान यात्रेनिमित्त लाडक्या बहिणींसोबत संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. जनसन्मान यात्रेचे देवळाली गाव येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमदार सरोज अहिरे तसेच मनोहर कोरडे, निवृत्ती अरिंगळे, विक्रम कोठोळे, वसंत अरिंगळे, चैतन्य देशमुख, विनोद देशमुख, बाळासाहेब मस्के आदींनी स्वागत केले. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी खोटा प्रचार करून यश मिळवलं. आता मात्र विधानसभा निवडणुकीत तसं होऊ देऊ नका आणि विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका. आम्ही जातपातीचा विचार न करता समाजासाठी काम करतो. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणा आणि पुन्हा महायुतीचं सरकार राज्यात निवडून द्या, असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नामदार अजितदादा पवार यांनी केलंय. महायुतीचे सरकार पुन्हा निवडून आले तर लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षसुद्धा सुरूच राहणार आहे. त्यासाठी महायुतीचं सरकार आलंच पाहिजे हा विचार करून आगामी निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना पुन्हा निवडून द्या. आमचे विरोधक खोटा प्रचार करून जनतेची दिशाभूल करत आहेत. काही नेते खालच्या पातळीवर टीका करतात. ही काही महाराष्ट्राची संस्कृती आहे का, असा सवाल करून नामदार अजित पवार म्हणाले की सर्वांनी सन्मानानं पुढे जावं अशीच माझी इच्छा आहे. विकासालाच महत्त्व देऊन राष्ट्रवादी पुढे जाणार आहे. जनता हीच देव असून ही शक्ती माझ्या मागे आहे. सत्ता असल्याशिवाय विकास कामे होत नाही. मतदारांच्या समस्या सुटल्या पाहिजे, यासाठी आम्ही एक वर्षापूर्वी सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय. विरोधक खोटा प्रचार करतात, मात्र आम्ही दिलेला शब्द पाळतो. रक्षाबंधनपूर्वी लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्यांची भेट 3000 रुपये येत्या 17 तारखेला महिलांना मिळणार आहेत. महायुती सरकारनं राज्यातील जनतेसाठी विविध योजना आणल्या. शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. युवकांसाठी विविध प्रकारच्या योजना आणून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. जनतेचा आणि गोरगरिबांचा विकास हेच आमचं ध्येय असल्याचं ते म्हणाले. प्रारंभी प्रास्ताविक देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज अहिरे यांनी केले. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, नामदार छगन भुजबळ, नामदार अनिल पाटील, धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर, देविदास पिंगळे, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, सोमनाथ बोराडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
वर्ष आम्ही बाहेर पडलो, सरकार गेलं, परंतु नंतर सातत्याने सगळे माझे सहकारी म्हणायचे की बाबा, आम्ही मतदारांना काय सांगणार? मतदारांच्या इथले विकासाचे प्रश्न तर सुटले पाहिजे, अडचणी दूर झाल्या पाहिजे.
शेकडो कोटीची कामं झाली पाहिजे. मित्रांनो, त्याच्याकरता सर्वांनी मिळून सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आया बहिणींनो, तुम्ही मला सांगा, भाऊ बहिणींनो, गरिबांच्या करता, विकासाच्या करता जर असा निर्णय घेतला तर त्याच्यात चुकीचं काय? शेवटी कामं झाली पाहिजे. मला तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मी दिली.